चासकमान आणि भामा आसखेड प्रकल्पांची उन्हाळी हंगामाची कालवा सल्लागार समितीची बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीला जलसंपदा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत चासकमान कालव्याचे पाणी टेल भागात पुरेशा दाबाने आणि लवकर जात नसल्याचं निदर्शनास आणून दिलंय.
की ते बंधारे आत्ता दुरुस्त होणं गरजेचं आहे, कारण एक दोन तीन
तसंच खेड तालुक्यात कालव्यातून होणारी मोठ्या प्रमाणात गळती आणि उपसा यामुळे आवर्तन लांबत आहे. त्यामुळे अस्तरीकरण लवकर करण्याची मागणी आमदार बाबाजी काळे यांनी केली आहे. त्यास उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री यांनी दुजोरा दिलाय. तसंच काम बंद असलेल्या प्रकल्पाचा निधी चासकमान प्रकल्पास देण्याचं आणि तातडीनं अस्तरीकरण पूर्ण करण्याचे निर्देश दिले. भामा आसखेड प्रकल्पाचं पाणी हे बिगर सिंचनासाठी राखीव झाले.
विषय असा आहे की ते बंधारे आत्ता दुरुस्त होणं गरजेचं आहे, कारण एक दोन तीन
त्यामुळे धरणाच्या खाली असलेल्या भामा आणि भीमा नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याची दुरुस्ती करणं आवश्यक असल्याचं निदर्शनास आणून दिलंय.
लॉंग टर्मचं बोलतो मी.
हो.
आता ताबडतोब जे दुरुस्ती करायची आपण करू, त्याला काय अडचण येणार
त्यावर सदर दुरुस्ती तात्काळ करून घेण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिले.
चालतं, धन्यवाद. विषय असा आहे की ते बंधारे आत्ता दुरुस्त होणं गरजेचं आहे, कारण एक दोन तीन
नाही. नाही, एक लक्षात घ्यायचं आहे, पण दादा म्हणतात तर अडचण नाही, बंधारे दुरुस्त लगेच करू आपण. मी लॉंग टर्मचं बोलतो मी.
हो.
आता ताबडतोब जे दुरुस्ती करायची आपण करू, त्याला काय अडचण येणार नाही.
चालतं, धन्यवाद.